हॅलो फ्रेंड्स, तर सध्या आहे ना अशी काही धावपळ लागली आहे मागे, तर सांगायची काही हेच भेटेना, वेळच भेटेना ना मला व्हिडिओ शूट करायला भेटतो आहे ना एडिट करायला भेटतो आहे. एडिट केलेला असला तरी त्याला व्हॉईस द्यायला भेटत नाही, त्यामुळे सध्या तुमच्यापर्यंत व्हिडिओ योग्य प्रमाणे पोहोचत नाही आहेत, खूप लेट होतं आहे, दोन दोन तीन तीन दिवस जात आहेत तरी व्हिडिओ येत नाही. त्यासाठी खरोखर मनापासून माफी मागते, माफी माफ करा. सध्या आहे ना थोडी धावपळ लागली आहे मागं, कसली लागली आहे हे तुम्हाला कळेलच एक दोन दिवसात. तर त्या संदर्भात आज गेले होते. तर अगोदर नायराला शाळेतून घेऊन आले, त्यानंतर घरी गेले, फक्त नायराला तयार केलं, पुन्हा तिचे कपडे चेंज केले, केस वगैरे धुतले, नायरा जेवलीसुद्धा नाही आणि मग मी लगेच रिटर्न निघाले. नंतर मग आम्ही गेलो, दिवसभर त्याच्यामध्ये गेलो. आणि आता तुम्हाला मी सूर्यास्त याच्यासाठी दाखवला की मी आता हा सूर्यास्त जेव्हा झाला तेव्हा मी घरी जायला परत घरी जायला निघाले. तर घरी जाऊनसुद्धा मला परत यायचं होतं. घरी गेले त्यानंतर मग मी दुपारी नायराचे डबे वगैरे सुद्धा घासले नव्हते, तसेच पडलेले होते. नंतर येऊन मग ते स घासून घेतले आणि येऊन फक्त पुन्हा एकदा ते डबे घासून झाले आणि परत एकदा फ्रेश झालं. नायराचे कपडे वगैरे चेंज केले, मी पण फ्रेश झाले, तोंड वगैरे धुतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा निघालो, कारण पुन्हा जायचं होतं, कारण काम आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ नक्की पूर्ण बघाल, पुढे बघाल तर तुम्हाला नक्की कळेल काय झालं इथे. तर काम होतं म्हणून पुन्हा गेले. मग जाऊन तिथे ते जे साऊथ इंडियन केरलावाल्यांचं शॉप होतं तिथे जाऊन जे काही वस्तू घ्यायच्या होत्या ते शॉपिंग केली. तिथेच आम्हाला आठ वाजले, आम्हाला जिथे पोचायचं होतं तिथेच आठ वाजता जायचं होतं, पण आम्हाला इथेही शॉपिंग करता करताच आठ वाजले होते. त्यात तिथे ना खूप मस्त असं ते पब म्हणजे तिथे डान्स वगैरे ते करत होते, डी जे वगैरे लागलेलं, खूप छान वाटत होतं. त्यानंतर मग आम्ही रस्त्याने निघालो तेव्हा तिथे एवढं ट्रॅफिक होतं, तर आठच्या ऐवजी आम्हाला पोचायला वाजले नऊ. त्यानंतर मग आम्ही पोचलो. मग तिथे रात्री नऊ वाजता ह्या मुलींनी तिथे प्रॅक्टिस केली आणि रात्री नऊ वाजता देखील यांच्यामध्ये जी सकाळी माणसामध्ये एनर्जी असते तीच एनर्जी लेवल होती. खरोखर त्यांना बघून खूप छान वाटलं की रात्री नऊलासुद्धा त्यांच्यामध्ये एवढी चांगली एनर्जी होती. मग येता येता ड्रेस घेऊन आलो, कॉस्च्युम, आणि मग छास पिलो. Bye bye.